नमस्कार. आता सायली ही मदर्स डेसाठी छानपैकी जेवण बनवते आणि सर्वांना जेवायला वाढते आणि ती अर्जुनला बोलवायला जात असताना मुद्दाम प्रिया तिला ढकलून देते आणि सायली खाली पडते. हे प्रताप आणि कल्पना बघतात. प्रतापला राग येतो. प्रताप उठतो आणि प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तन्वी, मी बघितलं तू तिला मुद्दाम ढकलून दिलंस, काय गरज होती तुला तिला ढकलून द्यायची? तेव्हा आता तन्वी म्हणते, नाही बाबा, मी नाही ढकललं. तेव्हा आता प्रताप म्हणतो, खोटं बोलू नकोस, मी बघितलं आहे, तू तिला ढकलून दिलंस. तेव्हा कल्पना म्हणते, हो हो, मी सुद्धा बघितलं आहे तन्वी, तू खोटं बोलू नकोस. अगं काय केलं होतं तिने तुझं? तिने तर आज माझ्यासाठी छान जेवण बनवलं. मदर्स डेला तिने आज काय काय केलं माझ्यासाठी? तू तर काहीच नाही केलंस आणि उलट तिला तू ढकलून दिलंस. तेवढ्यात अर्जुन खाली येतो आणि म्हणतो, काय झालं मिसेस सायली? तेव्हा प्रताप म्हणतो, ह्या तन्वीने सायलीला ढकलून दिलं. ते ऐकून आता अर्जुनला राग येतो. अर्जुन प्रियावर धावून जातो. तेव्हा सायली लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणते, सोडून द्या, एक मूर्ख झाला म्हणून आपण मूर्ख नाही व्हायचं.
पडते.
आता अर्जुन म्हणतो, बघ बघ माझ्या बायकोचा चांगुलपणा. अगं तू तिला एवढा त्रास देतेस तरीसुद्धा ती एका शब्दाने तुला काही बोलत नाही. अगं आज तिने आईसाठी मदर्स डे म्हणून काय काय भारी भारी केलं. आज आईने तिला आशीर्वाद दिला म्हणून तुझ्या पोटात दुखलं काय दोघींचं प्रेम बघून? अगं ह्या दोघींचं प्रेम पहिल्यापासून असंच आहे, ते कधीही कमी होणार नाही. चैतन्य, काय रे, तू का बोलत नाहीस आता तुझ्या बायकोला? प्रताप म्हणतो, हो, एरवी तर चैतन्य तोंड वर करून बोलत असतो आणि आज मान खाली घालून बसला आहे. काय रे चैतन्य, बोल ना तुझ्या बायकोला, तुझी बायको चुकली आहे ना? कल्पना म्हणते, तन्वी तू सायलीची माफी माग.
ते
आता तन्वी म्हणते, मी काहीच नाही केलंय. कल्पना म्हणते, तन्वी सायलीची माफी माग. तर आता प्रिया ही सायलीची माफी मागते. तेव्हा आता कल्पना म्हणते, अर्जुन बस तू जेवायला, मी वाढते, तुमच्या दोघांना मी वाढते. आता तिच्या पायाला लागलंय ना, मग मी वाढते. आता कल्पना सायली आणि अर्जुनला जेवायला वाढते. ते बघून अजूनच प्रियाला राग येत असतो. प्रताप सायलीला म्हणतो, सायली आता 2 दिवस तू अजिबात काम करू नकोस, तू आराम कर, तुझ्या पायाला लागलं आहे ना, त्रास होतोय ना, कामं तन्वी करेल.
सगळी
तेव्हा आता तन्वी म्हणते, काय मी? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तूच कामं करायची आता, तू ढकललंस ना माझ्या बायकोला, मग आता तूच कामं करायची. आता तन्वीला धक्काच बसतो. तेव्हा आता अश्विन हा तिथून रागाने निघून जातो. अश्विन रूममध्ये येतो. थोड्या वेळाने प्रिया येते. अश्विन प्रियाला म्हणतो, काय गरज होती तुला त्या सायलीला ढकलून देण्याची? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मग तिचं एवढं कौतुक होतंय ते मला नाही बघवलं, ती नेहमी ना अशीच पुढे पुढे करत असते, मग मला राग आला म्हणून दिलं ढकलून. अश्विन म्हणतो, पण सगळ्यांच्या नजरेत ती मोठी आणि तू खोटी ठरलीस ना, अगं का असं केलं? सगळ्यांच्या नजरेत तू उतरली आहेस आता, आता सर्वजण तुला बोलतात. आता बघितलंस ना, ती मोठी झाली, सगळ्यांच्या नजरेत ती महान ठरली. तेव्हा आता प्रिया म्हणते, ते काही असू दे, पण मला तिचा राग येतो म्हणजे येतो. ती का असं पुढे पुढे करत असते? ती मुद्दाम हे सगळं करते, तुला कळत नाही का? अश्विन म्हणतो, मला सगळं कळतंय, पण तू असं सगळ्यांच्या समोर नको करायला पाहिजे होतंस. आता सायलीला ढकलणं प्रियाला महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.